आज आपण मराठवाड्यातला प्रसिद्ध पदार्थ डफळ बघणार आहोत. हे आहेत भोकरं. ही चिकटशी अशी असतात. काही भोकरं याच्यातली मी फोडलेली आहेत आणि काही भोकरं तशीच आहेत. याच्यानंतर डफळ करण्यासाठी आपल्याला लागणार आहे मोहरी. ही मी मिक्सरमधून वाटून घेतलेली आहे भाजून. याच्यात हिंग पण ॲड केलेलं आहे आणि थोडी तेलात परतून घेतलेली आहे. त्याच्यानंतर तिखट आणि मीठ. आपल्याला पाणी हलवण्यासाठी लागणार आहे रवी. आता याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, याच्यात 2 ते 2.5 चमचे हे टाकायचं आहे, तिखट टाकायचं आहे. तिखट टाकून झाल्यानंतर 2 चमचे याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. एका हातात कॅमेरा पकडल्यामुळं तिखट सांडलं आहे माझ्या हातून. त्याच्यानंतर ही जी वाटलेली मोहरीची डाळ आहे ती सगळी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, रवीने हे घुसळून घ्यायचं आहे. हे सगळं पाणी आपल्याला असं व्यवस्थित रवीने घुसळून घ्यायचं आहे. हे तुम्ही बघू शकता, हे पाणी असं मिक्स झालेलं आहे याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये आपल्याला हळूहळू भोकरं सोडायची आहेत. एक काही भोकरं याच्यात फोडलेली आहेत, जी फोडलेली आहेत ती लवकर राबतील याच्यामध्ये आणि काही न फोडलेली आहेत त्यांना टाईम लागेल. तर अशा प्रकारे ही जी पाव किलो एवढी भोकरं आहेत ती तुम्ही सगळी याच्यामध्ये टाकून घ्या. डफळ हे मुख्यत्वे ना खिचडी, कढी भात यांच्यासोबत तोंडी लावायला म्हणून खातात. रोज एकदा ह्याचं पाणी रवीने तुम्हाला हे करावं लागेल. हे जेव्हा रापेल त्यावेळेस अत्यंत सुंदर दिसतं आणि हा जवळपास विस्मरणात गेलेला एक पदार्थ आहे. तर हा तुम्ही एकदा करून बघा.